वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
जा बाहेर खाली पडा, उकिरडे फुंकणा.
हे असे भलते सलते आरोप.
जो माणूस निसरड्या वाटेवरून जातो ना, तो स्वतःचा तोल नाही सावरू शकत. ज्याचा ताल गेलाय तो तोल कुठून सावरणार?
नाचगाणं चाललंय वाटतं. ह्या सियाला, या नटीला मेलीला दुसरं येतं तरी काय? काय मेलीचे नखरे, ही अशी आणि मोठी बहीण तशी. या घरात कधी नाच गाणं झालं होतं का? देवा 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 देवा, बाई बाई काय करू, त्या घराचा तमाशा फड करून ठेवला यांनी. ही मेली नटी वाईट मार्गाने जाते आणि ती मोठी बहीण तिला प्रोत्साहन देते. दे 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 म्हणा, आमचं काय जातंय, मला काय करायचंय? ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. मला तर बिलकुल आवडत नाही.
हॅलो हॅलो, सिया सिया, बंद कर, बंद बंद कर. हॅलो, हां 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 हां, बोला बोला बोला. हो बोलते. ठीक आहे, चालेल. नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. Will be there. Thank you so much. Thank you, thank you.
काय झालं दीदी? कुणाचा फोन होता?
काही नाही ग, नागपूरहून सिटी हॉस्पिटलमधनं डॉक्टरांचा फोन होता, परवाची अपॉइंटमेंट सलोनीसाठी.
सलोनीबद्दल?
अगं जर्मनीहून स्पेशलिस्ट येणार आहेत, सो सलोनीला त्यांनी चेकअपसाठी बोलवलं आहे
केव्हा?
परवा.
पण मग तिच्याबरोबर
अगं तेच ना, मी तर अशी आहे, तुझं शूटिंग आहे आणि सायली तर
सायलीलाच पाठवूया ना आपण.
नाही ग, तिला नाही जमणार. म्हणजे अजून ती अशी एकटी बाहेर कुठे गेलेली नाही आहे ना.
मग दी
निघेल काहीतरी मार्ग, मी विचार करते.
कसला म्हणतोयस? मला काय खुळी समजतोयस तू? हे बघ गिरीश, जा बाहेर खाली पडा, उकिरडे फुंकणा,
हे असे भलते सलते हरम.
मार ना, मार मार ना. प्रसिद्ध लेखक, समाजाला प्रबोधनाचे धडे शिकवणार तू, मार्गदर्शक. जो माणूस निसरड्या वाटेवरून जातो ना, तो स्वतःचा तोल नाही सावरू शकत. ज्याने आपली नीतिमत्ता गहाण ठेवून त्या बदल्यात स्वार्थ पदरात पाडून घेतलाय, त्याच्याकडून आणखी अपेक्षा तरी काय करणार?
हॅलो,
हॅलो गिरीश,
काय ग, कशी आहेस?
मी आता ठीक आहे. तू कुठे आहेस रे?
घरी. घरीच आहे.
घरी? का ऑफिसला नाही गेलास?
नाही, घरीच आहे. घरीच काम होतं थोडं.
काम होतं?
एकटाच आहे.
एकटाच?
हो,
का, शारदा कुठे गेली?
ती गेली मला सोडून.
काय?
<laughs> अगं नाही ग, गंमत केली.
शारदा गेली आहे माहेरी छोटेले घेऊन, 4-5 दिवसांनी परत येईल.
का रे, काही विशेष?
विशेष काय नाही, काय माहेरची आठवण आली तिला.
गिरीश,
बोल.
अरे माझं ना एक काम होतं.
अरे सांग ना.
परवा ना सलोनीचं सिटी हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट आहे नागपूरला. मी तर
आलं लक्षात, मी घेऊन जाईन तिला. हा,
हो, पण जमेल का तुला?
अगं न जमेल काय झालं, घेऊन जाईन मी तिला.
ठीक आहे, मग उद्याचं रिझर्वेशन करते मी.
कर
आणि मग शुक्रवारचं परतीचं पण करून घेते. हां,
कर कर. अगं नाहीतरी सध्या
सध्या काय?
सध्या काय काम काय नाहीये, मोकळाच आहे मी.
आणि
नाही, शारदाही घरी नाहीये, तू करून टाक रिझर्वेशन, मी येतो उद्या.
ठीक आहे, 5 पर्यंत पोच.
हो.
Thanks Girish.
हे thanks काय.
आणि तिसरं मी तिला असं सांगितलं की तुझा स्वभाव चिडचिड आहे, म्हणजे शॉर्ट टेम्पर्ड आहे, लगेच चिडतेस.
केतन,
क्या बात है, क्या बात है सायली, तू चिडलीस ना, चिडलीस ना की तुला सांगू एवढी वाईट दिसतेस, आपलं एवढी छान दिसतेस. हाय हाय हाय, यही कातिलाना अदा नहीं तो हमें मार डाला, मार डाला है.
काय
हाँ, यही नजराना देखना था.
कसला?
लाजलीस ना तू?
अरे मी लाजत नाहीये.
लाजत नाही? काय झालं काय तुझ्या पायाला?
अरे दुखतंय खूप.
दुखतंय? बघू बघू. अगं काटा आहे काटा,
काटा?
मग दुखणारच. तुझ्याकडे काही पिन, सेफ्टी पिन वगैरे आहे का?
एक मिनिट,
ऑपरेशन करावं लागणार, पोस्टमॉर्टम.
सावकाश.
हां कळतंय कळतंय. अगं पण काट्यानेच काटाला काढावं लागेल, नाहीतर मिनिट, एक मिनिट. हा आबा निघाला.
निघाला. खूप दुखत होतं रे, खूप बरं वाटलं आता. खूप आत गेला होता का रे?
हो मग
छिद्र बिद्र पडलंय?
कशाचं छिद्र?
छिद्र, एक मिनिट, एक मिनिट, छिद्र
अरे काय काय बोलतोयस?
नाही नाही, काय नाही,
काही नाही काय.
हेच म्हणजे
हेच काय, नीट बोल.
म्हणजे छिद्र पडलं तर ते काय आपोआप पडलं का?
अरे काय बोलतोयस तू? छिद्र आपोआप कसं पडेल?
एक्झॅक्टली, आपोआप कसं पडेल हेच तर मी म्हणतोय.
अरे एवढासा काटा काय रुतलाय मला, किती काळजी घेतोयस माझी.
हां हां.
आपली मतं आणि आपली ग्रहणशक्ती आपल्याला नेहमी धोका देत असते, कारण वस्तूचे मूलतत्व ओळखण्याच्या बाबतीत आपल्या दृष्टीची गती अत्यंत अल्प आहे. उपकारक व आवश्यक वस्तूंचा त्याग करून केवळ उत्सुकता निर्माण करणाऱ्या अपकारी गोष्टींच्या मागं स्वेच्छेनं लागणं हे अत्यंत निर्बुद्धपणाचं कार्य आहे. स्वेच्छेनं लागणं हे अत्यंत निर्बुद्धपणाचे कार्य आहे. अभिमानी व लोभी लोकांना केव्हाही शांती प्राप्त होऊ शकत नाही, परंतु नम्र लोक सदैव शांतीपूर्ण जीवन व्यतीत करतात. जो मनुष्य स्वार्थाच्या बाबतीत अद्यापही पूर्णतः मृत झाला नाही तो लवकरच प्रलोभित होतो आणि अत्यंत साधारण व नगण्य गोष्टी त्याला पराजित करतात. अत्यंत साधारण आणि नगण्य गोष्टी. याशिवाय तो जर कामनांच्या मागे धावेल तर मग त्याच्या मनाच्या याशिवाय तो जर कामनांच्या मागे धावेल तर मग त्याच्या मनाला पापाच्या भारांची जाणीव होते व परिणामतः त्याला अशांती भोग प्राप्त होतो. कारण इंद्रियांकडून पराभूत झाल्यामुळे ज्या शांतीचा तो शोध घेत असतो तिच्या दिशेने तो पुढे जाऊ शकत नाही.
Bye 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 bye. सारखं काम आणि काम आणि काम, राब राब राबावं लागतं मला. जरा सुद्धा जीवाला चैन नाही माझ्या. काय धुनी मीच, भांडी मीच, स्वयंपाक सुद्धा मीच करावा. हा, ती बिचारी ती पडली तिकडे अपघाताचं कारण घेऊन. मग दुसऱ्या कुणाला काय, दुसऱ्या कुणाला माझी चिंता नाही. आता सुरेखाला सांगतेच, मी काय घाण्याचा बैल आहे का? माझी सुद्धा पाठ आणि कंबर दुखते, मलाही आजारी पडावं लागेल मग. सांगतेच आता. अगं आई ग, खरंच माझी कंबर दुखायला लागली. अरे देवा.
हॅलो मामा, बोल. अरे
हां सुरेखा, कशी आहेस ग?
आता एकदम ठीक आहे.
चला, आता काही दिवस चांगली विश्रांती घे.
हो हो,
सिया, सलोनी, सायली त्या कशा आहेत?
सगळे मजेत आहेत. सलोनीला फक्त घेऊन ना नागपूरला चेकअपसाठी जायचं होतं.
बरं मग?
मग काय, मला जमत नाहीये, पण गिरीश घेऊन जातोय तिला.
हो, मी असतो तर मीच घेऊन गेलो असतो ग.
मामा it's okay, नेतोय ना गिरीश.
काळजी घ्या सलोनीची, अबोध आहे बेचारी. 5-6 वर्षाच्या मुली एवढीच मेंटल ग्रोथ आहे तिची. चांगलं वाईट काहीच कळत नाही तिला.
मामा आहे ना मी.
तू आहेसच ग, तुझ्याशिवाय पान तरी हलतंय का त्यांचं?
मामा
बरं, काळजी घे. ठेवू फोन?
ओके. मामा.
हां सायली,
हां बोल रे.
काय नाही, उद्या 4 वाजता स्टार कॅफेमध्ये तुला बोलवलं होतं ना, एक अर्जंट काम निघालं आहे ग, त्यामुळे मी नाही येऊ शकणार.
अरे बरं झालं, ॲक्च्युली मला सुद्धा एक गेस्ट लेक्चर अटेंड करायचं होतं.
Okay okay, no problem.
आणि हो अरे, सलोनी उद्या नागपूरसाठी जाते चेकअपसाठी.
कुणाबरोबर? दीदी बरोबर?
नाही अरे, गिरीशसोबत जाते ती.
अगं मी पण आलो असतो ग, पण
अरे ठीक आहे, जाते ती.
ओके चल बाय.
चल बाय.
दीदी, अगं सलोनी अजून झोपलेलीच आहे. 5 वाजत आले आता.
उठेल ग.
आणि काकी म्हणत होत्या ते जेवली पण नाही आणि एवढा वेळ झोपत नाही अगं ती कधी.
अगं काय झालंय, रात्रभर प्रवास झालाय त्याच्यामुळे ती थकली आहे. मी उठवीन थोड्या वेळाने.
बरं, डॉक्टर काय म्हणाले?
काही विशेष नाही, ॲक्च्युली रुटीन चेकअप होता. ते फक्त ते संशोधक आलेत ना, जर्मनीहून जे स्पेशलिस्ट आलेत, त्यांना चेक करायचं होतं तिला.
मग उपचारात काही सुधारणा?
काहीच नाही.
गिरीश काय म्हणाला?
नाही, बाकी काही नाही.
कितीला पोचले सकाळी?
ते 10 वाजता पोचले. गिरीशनी सलोनीला सोडलं आणि तो परस्पर घरीच गेला.
ओके. दीदी मी जरा जाऊन येते.
तू कुठे चाललीस?
अगं मैत्रिणीकडनं नोट्स आणायच्यात.
अच्छा, पण लवकर ये. हं.
हा सुरेखा,
काय रे, झोपला होतास का?
हा थोडा डोळा लागला होता का?
अच्छा. काय रे, रात्री झोप नाही झाली वाटतं?
नाही नाही, रात्री झोप नाही झाली.
का?
काय नाही अगं, सलोनी आहे.
सलोनी? सलोनीचं काय?
<laughs> अगं ती झोपूच देत नव्हती.
का रे,
काय आहे, एक तर तिला प्रवासात फार गंमत वाटत होती. ते रात्र चांदण्या प्रवास मस्त एन्जॉय केला तिने.
कसं?
<laughs> आणि दुसरं म्हणजे मला ना ती एकसारखी गोष्ट सांगायला सांगत होती. हा म्हणजे एक झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी. <laughs>
<laughs> व्यासपीठच मिळालं नाही का तुला कथा कथानक सांगायला, आणि संधी सुद्धा.
संधी, हा संधी म्हणायला हरकत नाही, पण फार अबोध आहे ग ती.
गिरीश, खरं सांगू तुला, मला खरंच कळत नाही की पुढे तिचं कसं काय होणार आहे.
काळजी करून काय होणार आहे का? हे बघ, जे काय होणार असेल ना, जे काय घडणार असेल ते घडणारच ना, ते काय टाळू शकत नाही आपण. म्हणून म्हणतो तू काळजी सोड, आपण बघू काय करायचं ते.
I am sorry, मला एक मिनिट, मला झोप येते ग, मी जरा झोप काढतो थोडी. हा
ठीक आहे, झोप.
चल बाय.
हे दूध नासवायचं म्हणजे मिठाचा खडा टाकायलाच पाहिजे. एवढं का सोपं असतं? आपल्याला वाटतं एक, पण होतं भलतंच. आता काय करावं? यांचं हटणं खिदळणं फार उतू चाललंय. ती नटी तर जास्त चेकाळली आहे. हसते काय, नाचते काय, उड्या काय मारते, पण कुठवर? ती सुरेखा आहे तोवरच ना. एकदा का सुरेखा यांच्यातून बाद झाली की बाकीचे खेळ खलास.
काकी, काकी, काकी,
अगं काय झालं, काय झालं, काय झालं?
काकी, माझ्या कुत्तूला कोणीतरी भाऊ केला.
रडू नको, रडू नको. सुरेखा, अगे सुरेखा, सुरेखा,
काय झालं? काय झालं काय काकी? काय झालं?
अगं सुरेखा, तिच्या कुत्तूला अगं टाचण्याला, अगं ते अगं कोणीतरी टाचण्याने लिंबू लावलं.
हा, काय कुतुला? काय काय टाचण्या?
तूच बघ आता, जा काय ते बघ.
अगं हे माझ्या कुत्तूला भाऊ केला. असं कोणी? तू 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 इथे ये, तू इथे ये, तू इथे ये. मी आहे ना, मी आहे ना. शांत राहा, शांत राहा, मी आहे ना. रडू नको, रडू नको.
मला पण भाऊ केलं तर?
नाही नाही रड, नाही नाही रडायचं. मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना इथे. हा, घाबरू नको, अजिबात घाबरू नको. हा, घाबरू नको.
शांत राहा, शांत शांत हो. हा, शांत हो, मी आहे ना. हा, रडायचं नाही, ओके, रडायचं नाही. हो हो हो, मी आहे.
कोणतं स्थळ चालून आलंय, कोणतं स्थळ किती मोठं आहे, याला काही अर्थ नसतो, कारण कोणाच्या आशा आकांक्षा यापेक्षाही वेगळ्या असू शकतात.
म्या रंगूबाई ढवळीकर, रंगू म्हणतात मला. बरं मला सांगा, घरामध्ये किचन कुठे आहे? जरा घरातली भांडी घासून घेते की पटापट.
पटापट काय ग, आली कोण कुठली काय आणि किचनच विचारायला लागलीस?